खरं तर अनएक्सपेक्टेड होतं हे.
हं.
महाराष्ट्रातून 70 ते 80 स्क्रीनशॉट आले मला WhatsAppचे. म्हणजे आपण इंस्टाग्राम, फेसबुकवर समजू शकतो की शेअर होतं, व्हायरल होतं.
हं. हं.
पण WhatsAppवर व्हायरल झालेला सीन मी जास्त बघितले नव्हते. पण हा सीन म्हणजे प्रत्येकाच्या फॅमिली ग्रुपला असेल, कॉलेजच्या ग्रुपला असेल, शाळेच्या ग्रुपला असेल, शिक्षकांच्या ग्रुपला असेल, सगळ्या ग्रुपला व्हायरल झाला आहे. आणि प्रत्येकाकडून कॉल आला की अरे तू आम्हाला स्टेटसला दिसलास.
हं.
आणि फेसबुकवर पण बघितलं, 2,500-2,500 कमेंट्स होत्या.
बापरे!
आणि प्रत्येक कमेंट्स म्हणजे एक लेख होता की आम्हाला किती वाईट वाटलं, त्यांच्या काळात त्यांचे शिक्षक कसे होते.
हं.
मला कोल्हापूरवरून एका डॉक्टरेट झालेल्या शिक्षकाचा कॉल आला होता. तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही कमवा शिकामध्ये कसं शिकलो वगैरे, आम्हाला आमची परिस्थिती कशी होती, तुम्ही जे दाखवताय किती काळजाला लागलं.
हं.
तेव्हा मला असं वाटलं की काय म्हणजे एवढ्या सुंदररित्या ते पोहोचेल लोकांपर्यंत हे अनपेक्षित होतं.
हं. पण प्रत्येक कलाकारासाठी असा म्हणजे असा एक सीन असावा प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात, असा एक मोमेंट यावा.
हो.
कधी वाटलं होतं की आपल्या आयुष्यात इतक्या लवकर आलाय तो?
नाही, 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 कधीच वाटलं नव्हतं. एवढं अनपेक्षित होतं हे. करताना खूप मजा आली, पण त्याचं या लेवलवर महाराष्ट्रात टॉपला गाजेल नव्हतं वाटलं.
अगदीच. पण तुमच्या आयुष्यात असे कांबळे गुरुजी आलेत का? किंवा तुमच्या आयुष्यातले शिक्षक कसे आहेत?
हो, मला लहानपणी चौथीपर्यंत एक शिक्षक होते, सुब्राव ज्ञानू माने.
हं.
ते आम्हाला चौथीपर्यंत होते. त्यांची आठवण येते मला कांबळे गुरुजी म्हटल्यानंतर, कारण चौथीपर्यंत एकच गुरुजी होते.
हो, हो. हं.
काय आजारी पडलं तर ते घरी येणार, बघणार आणि सगळ्याच गोष्टी शेअर करायचो आम्ही त्यांच्यासोबत.
हं.
हसणं असेल, रडणं असेल, मग घरच्यांसारखंच नातं होतं. त्यामुळं मला ते पुन्हा एकदा बालपणात गेल्यासारखं वाटलं. त्यांना इमॅजिन करून मला काहीतरी साकारावं असं वाटलं.
हं. हं. अगदीच. पण आता ही सीरीज इतकी प्रेक्षकांपर्यंत जाते. ऑफ स्क्रीन आम्हाला माहिती नाही काय घडत असतं, म्हणजे मला माहिती असतं, तुम्हाला नसतं माहिती. <chuckles> सो कोणत्या कलाकारासोबत काम करताना जास्त कम्फर्ट आहे किंवा कोणासोबत काम करताना जरा जास्त मज्जा येते?
खरं तर ही छोटी मुलं एवढी भारी येत नाही, त्यांच्यासोबत एवढं मन रमतं ना की त्यांच्यासोबत ॲटोमॅटिक कम्फर्टेबल होतो.
हं, हं, हं. हो.
सुरुवातीला वाटतं की टीम नवीन आहे, सगळेच नवीन आहेत, त्यांच्यासोबत कसं जुळवून घ्यायचं, दिग्दर्शक नवीन असतो आपल्याला. पण एकदा त्यांची वेव्ज, आपलं त्यांच्याबरोबर सोबतचं बॉन्डिंग जुळलं की त्यांच्यासोबत काम करायला खूप मजा येते खूप. आणि छोटी मुलं ती सगळेच खूप मस्त कलाकार आहेत.
अगदीच. मग कांबळे गुरुजींचा असा कोणता सीन आहे जो आधी वाचताना वाटलेला की अरे हा कसा होईल माझ्याकडून, हा होईल की नाही, डिफिकल्ट जाईल थोडा, पण करताना तो इतका छान गेला की छान झालाय, असा कोणता सीन आहे?
हो. सीन होता तो, हां, पाटील मॅडमसोबतचा सीन होता.
हं.
जेव्हा ते सांगतात की तुम्ही काहीच बोलला नाही मला आत्तापर्यंत, मी वाट बघत राहिले की तुम्ही बोलाल, तुम्ही बोलाल, कारण त्यांची बदनामी झालेली असते शाळेमध्ये.
हं. हं. हं.
आणि तेव्हा मी व्यक्त होतो की माझ्याही मनात तुमच्याबद्दल भावना आहेत, पण मी कधी सांगू शकलो नाही, कारण एक जातीचं बॅरियर होतं आणि ती मला कल्पना होती, त्यामुळे कधी सांगू शकलो नाही.
हं.
आणि तो सीन एवढा सुंदर झाला, तो सीन झाल्यानंतर इथे टाळ्या पडल्या होत्या लिटरली.
वाह!
वा, नितीन सरांनी सगळ्यांना बोलवलं की हा सीन बघा, मास्टरला सेम झाला, क्लोजअपला पण सेम भारी झाला, बघताना पण खूप मजा आली.
हं. हं. मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.